उलट तपासणी न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
नजीकच्या वाबगाव या गावालगत असलेल्या वाबगाव अंदोरी मार्गावरील जीर्ण अवस्थेत असलेल्या पुलाला मध्यभागी मोठे भगदाड पडले असून पुलाच्या पूर्ण भागावरचे सिमेंट पाण्याने वाहून गेल्याने पूल पूर्णपणे पोखरला गेला आहे. त्यामुळे पावसाळ्यात येणाऱ्या पुराचे पाणी पुलावरून वाहल्यास यात मोठे भगदाड पडून येथे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. यात गुरे, शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ तथा या मार्गाने प्रवास करणाऱ्या वाहनचालक व पायदळी जाणाऱ्यांना अपघाताला मुकावे लागणार असल्याचे चित्र दिसत आहे. मात्र अपघात घडल्यावरच लोकप्रतिनिधी सार्वजनिक बांधकाम विभागाची झोप उघडेल का, असा प्रश्न गावकरी करीत आहेत.
किती झालं सर हे अवकाळी पावसानं?
काल.
हो का?
हो.
आणि हे आता अवकाळी पावसाचं असं झालं, मोसमी पाऊस आला म्हणजे काय होईल या रस्त्याचं?
पूर्ण म्हणजे रस्ता बंदच होऊन जाईल, कारण पुराचं पाणी जेव्हा वाहते तर सर्व प्रवाहामध्ये वाहत जाणार आहे.
किती? हां. आणि किती गावाचा संपर्क आहे या रस्त्यावर?
पाच सहा गावाचा संपर्क आहे सर.
हो का? सहा गावाचे दळणवळण इथं चालते.
सैदापूर, गणेशपूर, गणेशपूर गणेशपूर, वापगाव, मोमिनपूर, म्हणजे अंदोरीपर्यंत.
हां. आणि इथे एक शाळा आहे, विद्यालय, इथे मुलं गिलं शिकतात.
हा हो
आता याच रस्त्याने येते ना मुलं?
हो, मुल मुलांची आवक जावक याच रस्त्याने राहते गावातूनच शाळेमध्ये.
रस्त्याने. हां. आता पावसाळ्यात कसे जाईल मुलं शाळेत?
मुलं जाऊ शकत नाही ना याच्यात याच्यामध्ये प्रवाहात जर समजा हे झालं तर पाण्याच्या प्रवाहामध्ये म्हणजे तिथे जाऊ शकणार नाही मुलं.
हां. तुम्ही अशी मागणी केली होती का गावकऱ्यांनी का का या पूल मोठा करण्याचा कधी?
हो, गावकऱ्यांनी म्हणजे मागणी केली, दर वर्षालाच मागणी करतो आम्ही.
किती वर्षापासून? हो का?
हो.
तरी प्रशासन लक्ष देत नाही.
प्रशासनाने लक्ष लक्षच नाही दिलं अजून.
यात काही कमी जास्त जे जीवितहानी झाली तर पुढे
त्याला जबाबदार आता प्रशासन राहील, कारण वारंवार मागणी करूनही दुर् दुर्लक्ष जर होत असेल तर याला जबाबदार प्रशासन आहे.
प्रशासन. हां हां. प्रशासन. तुम्ही माजी पंचायत समिती सदस्य
हो, माजी पंचायत समिती सदस्य.
केदारजी लाभे.
हो.
वर्धा यवतमाळ राष्ट्रीय महामार्गापासून हुसणापूर पासून वाबगाव ते अंदोरी मार्ग गेला आहे. याच मार्गावर वाबगावजवळच वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरील परिसराचे पुराचे पाणी येत असलेला एक मोठा नाला आहे. याच नाल्यावरील बऱ्याच वर्षांपासूनचा एक जीर्ण अवस्थेत असलेला पूल आहे. पावसाळ्यात थोडा जरी पाऊस झाला की या मार्गावरील सात गावाचा संपर्क तुटला जातो. हे पावसाळ्यात नित्याचेच ठरत आहे. दिनांक बावीस मेच्या सायंकाला अवकाळी पावसाने या परिसराला चांगलेच झोडपून काढले. याच वेळेला या नाल्याला पूर आला व पुलावरून पाणी वाहून लागले. पुराच्या पाण्याने पुलावरील निकृष्ट दर्जाच्या कामावरील सिमेंट उखडून पुलाच्या मध्यभागीच मोठे भगदाड पडल्याने या मार्गावरील हुसणापूर, सैदापूर, गणेशपूर, ममीणपूर, अंदोरी, बोपापूर, खर्डा या गावांचा संपर्क तुटला होता.
अवकाळी पावसाने नाल्याला पूर आल्याने गावातील काही युवक पुलावर गेले असता पुलावर मोठे भगदाड पडल्याचे दिसून आल्याने युवकांनी क्षणाचाही विचार न करता त्या खड्या भोवताल मोठे मोठे दगड लाकडे ठेवून ये जा करणाऱ्या नागरिकांना सूचना दिल्या व मार्ग बंद केला. हे सायंकाळच्याच अगोदर केल्याने येथे जीवितहानी टळली. ग्रामपंचायतचे माजी सदस्य मंगेश लाभे, रितेश गंडे, नरेश दरणे, विनायक गावरकर, पंपू वानखेडे, अंबादास पडवे या युवकांनी मोलाचे कार्य केल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या पुलाचे नवीन बांधकाम करावे अशी मागणी गावकऱ्यांनी अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभाग तथा लोकप्रतिनिधींना करून देखील काहीच फायदा झाला नसल्याचे सांगण्यात येते. लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग ही किती सतर्क आहे हे यावरून दिसून येते. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, Bhidi.